मी राजेश्री चौधरी, सबला उत्कर्ष न्यूजपेपरची संपादक आहे दिल्लीहून. मी इथे औरंगाबादला आल्यावर पीडित महिलांनी मला कंप्लेंट केली की तीन महिने झालेत पण माझ्या केसला आज पण सुनवाई नाही आणि पोलीससुद्धा मला त्रास देत आहे देत आहेत आणि एक पण केसची सुनवाई नाही झाली. त्यानंतर मी ह्या मुलीची व्हिडिओ घेतली तर त्याच्यात कळलं की हिला एकोणतीस तारखेला जमिनीच्या वादावरून बोलवण्यात आले कागदपत्र घेऊन. तर त्यांनी दाखवलं की आम्ही हे कागदपत्र घेऊन तुझी प्रॉपर्टीला सेल करून देऊ म्हणून तलवाडा येथे बोलवण्यात आले. त्याप्रमाणे ती ही बसने बसून तलवाडापर्यंत गेली, परंतु हिला तेथे नशेचं काहीतरी पेयजलमध्ये पाजून, कोल्ड्रिंक्समध्ये पाजून तिच्याबरोबर विनयभंग करण्यात आला, तिला जातीवाद शिवीगाळ करण्यात आली आणि मारपीट देखील करण्यात आली. तर याचे मुख्य आरोपी चिकटगाव येथील कैलास भगत व गणेश बाळू निकुट हे प्रॉपर राहणारे चिकटगावचे, तालुका वैजापूर. ते सर्व ऐकून आम्ही केंद्रीय मंत्रींना फोन केला, रामदास आठवलेजींना. त्यांनी सांगितलं की तुम्ही पहिले पोलीस स्टेशनला जाऊन चौकशी करा, त्यानंतर एस पींना लेटर द्या. तर त्यांनी मला एक सामाजिक कार्यकर्ता केज काजलताई केदारे यांना पाठवलं माझ्यासोबत मदतीसाठी. त्यानंतर आम्ही दोघं मिळून केज केजलताई आणि आम्ही गेल्यावर आम्हाला कळलं की तिथे पोलिसांचे सगळे उडवाउडवीचे उत्तरं होते. आम्ही I P S Mahant Swami यांच्याशी संपर्क साधला, परंतु त्या आम्हाला भेटल्या नाही. त्यांनी आमच्यावर फोनने मोबाईलने कॉलवर संभाषण केले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्या ह्या कामात व्यत्यय आणू नका. हे सर्व बघतात आमच्या लक्षात आलं की कुठंतरी पाणी मुरतंय, म्हणून आम्ही आज पीडित महिलाला घेऊन ग्रामीण पोलीस आयुक्तालय येथे आल्यावर कमिशनर साहेबांना भेटलो. त्यांनी सांगितलं की या केसला आम्ही शिरूर पोलीस शिऊर पोलीस स्टेशनला न देता एल सी बीच्या ताब्यात ही केस सोपवत आहोत आणि लवकरच आरोपींना अटक करण्यात येईल याचे त्यांनी आश्वासन दिलेले आहे.
मला जमिनीच्या वादावरून अं, इथं अ, जे माझं डिस्पोर्ट माझ्या जम डिस्पोर्ट जमिनीचं मॅटर माझ्या वडिलाचं जे ते अ, तहसील इथं म्हणजे जे बाळू निघोट आणि कैलास भगत हे दोन्हीही मला अगोदर त तहसीलमध्ये भेटले होते. तर मी तुझं आहे ना तर अ, काम करून देतो, अ, वकील लावून देतो, आम्ही आमच्या पद्धतीनं काम करतो, अ, तुम्ही येतान का म्हणे, तू येतीन का म्हणे तिकडे अ, आमच्या इकडे म्हणे अ, याच्यात बसमध्ये.
बस मी गेली
मी बसमध्ये गेले अ, तलवाडा अ, तल तलवाडा येथे अ, म्हणजे अ, मला काही माहीत नाही असं तिकडे एरिया काहीच, पण बसनं गेले आणि शूर शूर बंगलाच्या बसमध्ये अ, तलवाड तलवाडा येथे अ, कंडक्टरने मला सोडलं.
तलवाडा
मी कंडक्टरला विचारलं, त्या लोकांनी कंडक्टरला सांगितलं इकडं सोडा. मग मी गेले तिथं. तर गेल्याच्या नंतर ते म्हणे, ते माणूस म्हणे एक कार होती, अ, अ, बाळू निघोट व्हाईट व्हाईट कलरची कार होती आणि त्या कारमध्ये अ, बाळू निघोट अ, आरोपी अ, एक आणि दुसरा कैलास भगत बाजूला होता.
कोणत्या कलर
ते दोघं जण आजूबाजूला होते आणि आणि काही जण होते, पण मग काही जण समजा पळून मला काही भरपूर जण दिसले, पण काही दिस अ, हे नाही. पण ह्या दोघांनी मिळून आहे ना मला म्हणे का असं खोटं आश्वासन दिलं का अ, इथं कुठं ब बसू म्हणे आणि तुझे ते कागदपत्र वाचू, अशा ह्या हिसा बाजूला नेलं मला. आणि मग कोणता म वाकला रोड तलवाडा येते त्या असं एकदम असं गायरान असं प- जंग जंगल होतं.
वाकला रोड काय होतं ते भवानी मंदिर जंगल.
त्या जंगलात मला तिकडं त्या एरियात नेलं आणि मला खूप म्हणजे ओढताळ केली खूप. आणि मला ते काही अ, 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 का म- बाळू निघोट बाळू निघोट आहे त्या त्यांनी माझे ना त्यांनी अ, मला आहे ना ते अ, माझा एक अ, एक कोल्ड्रिंकचं ते पाजलं, त्याच्यामध्ये मला काहीच माझ्या असं मला काहीच समजलं नाही आणि मला अ, माझा असा लटलट कापरं चालला, कारण त्यांनी मग मला मारहाण केली आणि मारहाण केल्यानंतर त्यांनी मला कपडे एवढे फाडून माझा रेप केला आणि त्या ग- जातीवाद शिव्या गाळ्या केल्या का मी ह्या गावचा गुंडा आहे आणि तू- जाय तुला काय करायचं आणि तू जर पोलीस स्टेशन बाळू निघोट बोलले आणि कैलास भगत पण म्हणे, तर त्यांनी मला पाय पकडले आणि मला त्यांनी पण लाता बुक्के मारहाण करून जातीवाद भेड असे शब्द वापरून आणि तुला इथं संपून टाकू, तू जर कुणाला जर काही जर सांगितलं तर तुझा मर्डर करू म्हणे.
कैलासने पाहिलं कोणी? असं कोण बोललं?
अच्छा. गाडीमध्ये भरपूर त्यांच्यासोबत चाकू बिकू सगळं होतं आणि त्या लोकांनी कुठं ते मला काहीच समजलं नाही, काहीच नाही, काहीच सुचत नाही. त्या लोकांनी माझे खूप बेदम मला मारून हाल केले आणि रात्रभर त्यांनी त्याच जंगलात कुठं मला काहीच माहित नाही, मला काहीच सूद नव्हती, काहीच नाही.
रात्रभर तू सोबतच होती का रात्रभर?
आणि मग सकाळी सकाळी सात अं, सहा
झालं मॅडम, एक मिनिट.
सकाळी सकाळी सहाच्या सहाच्या दरम्यानमध्ये त्या त्यांनी त्या माणसाने मला ते शूर बंगल्याच्या ठिकाणी कार कारीमध्ये नेलं, कारीमध्ये नेलं आणि समजा त्या- तिथे सकाळी अ, शिऊर नाही, शिऊर पोलीस स्टेशनला कंप्लेंट नाही, मला काही आसलीच स्टेशन.
बोर्ड फक्त, बोर्ड बोर्ड बॅकग्राऊंड मॅडम पोलीस स्टेशन बस झालं. झालं. शिऊर पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली. चला स्टॉप करा, तिथं बाहेर घ्या आता.
मी शिऊर पोलीस मी मी शिऊर पोलीस स्टेशन येथे अ, अ, जायचं मला काही सुचलं नाही, काही नाही. मी डायरेक्ट त्या बसनं बसमध्ये त्या आरोपीनं अ, मला थांबवून अ, अ, बसून दिला. मग मी घाबरत घाबरत आहे ना अ, मी आले सिडको पोलीस स्टेशनला आले आणि त्यानंतर मी त्या त्यांनी एक गाडी पाठवली आणि त्या गाडीमध्ये मला अ, शिऊर पोलीस स्टेशनला नेलं. आणि त्यानंतर त्यांनी माझी काही फिर्याद काही व्यवस्थित नोंदली नाही, काहीच नाही. आणि ते जे मी जे माझं माझ्यावर घडली घटना ते तशी काही व्यवस्थित घेतली नाही आणि त्याने वाकडा तिकडे एफ आर फाडला आणि मला काय म्हणे, तुला आहे ना अं, पंचनामा पंचनामा घ्या, पंचनामा करायला घेऊन जायचंय.
जे बी झालं ते नाही नोंदवलं. पंचनामाच्या ठिकाणी
मग त्यानंतर पोलीस स्टेशनची गाडी ते स- काही महिला अं, सविता अं, तुकाराम मगर ह्या कॉन्स्टेबल आणि अं, बाकीचे अं, ब- बाकीच्या पूर्ण स्वामी अं, अगोदर नाही, पोलीस स्टेशन पंचनामा कर घेऊन गेल्या.
स्वामी मग स्वामी
स्वा स्वामी मयत स्वामी डीवायसी मॅडम अं, त्या त्या पण होत्या. दोन गाड्या घेऊन गेल्या. तर मग त्या मॅडमने मला अं, प- सविता आणि ते मॅडम आहे, त्या मॅडमने मला तिकडंच पंचनामाच ठिकाणी अं, मला अं, खूप मारलं त्यांनी. माझे केस धरून आणि तोंडात मारलंय आणि मारहाण करून मग मयत स्वामी मॅडम म्हणे, मी न- तुझा एफ आर आहे ना अं, रद्द करीन आणि तुला आहे ना हिला आहे ना चांगलंच मारा, हिला एका रूम मध्ये घ्या आणि चांगलंच हाना म्हणे, नाही तर जंगलात न्या म्हणे आणि दोन तीन लढे तिला चांगलंच मारा म्हणे, अवघड ठिकाणी मारा म्हणे, असं बोलले ते. आणि अं, ते पोलीसवाल्यांनी ते माझं एकच मागणी आहे की ह्या पोलीसवाल्यांनी मला खूप त्रास दिलेला आहे आणि आरोपीने दिला दिला पण आहे ना त्या अं, पुऱ्या अं, शिऊर पोलीस स्टेशनच्या अं, जे भरपूर अं, पोलीस अं, साहेब लोक आहे आणि त्या लोकांनी मला अं, म्हणजे अं, खूप त्रास दिला, म्हणून मी घाबरत घाबरत आणि म- मला फक्त एकच न्याय पाहिजे की ह्या लोकांनी अं, जे माझ्यासोबत केलेलं आहे, माझ्यावर अन्याय अत्याचार केलेला आहे, हे माझ्यावर रेप केलेला आहे, त्या लोकांना आहे ना शिक्षा न- नंबर एक अं, बाळू निगोट.
बाळू आणि कैलास, गणेश निकोट आणि कैलास.
अ, या- आणि अ, भगत अ, कैलास भगत ह्या दोन्ही आरोपीला जातीवाद अ, जातीवाद शिव्यागाळा करून ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा ॲट्रॉसिटी ॲक्ट कलम तीनशे शहात्तर हे एफ आर मध्ये लागले, पण काही कलमा मारहाण काही असं व्यवस्थित कंप्लेंट काही घेतलेली नाही, कारण त्या आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे.
गणेश बाळू कैलास भगत
आणि मी अध्यक्ष आज अध्यक्षक चौधरी मॅडम अं, यांच्या कानावर मी अ, अशी घटना अ, घडली तर अ, मी सांगितलं त्यांना का माझ्यावर असं असं अ, घडलं, तर त्या मॅडमने मला न्याय देण्यासाठी अ, खूप प्रयत्न आणि अजून बी प्रयत्न करत आहे. आणि ह्या मॅडमनी मला अध्यक्षक मॅडम अ, अध्यक्ष टी व्ही सेंटर अ, च्या एस पी ग्रामीणच्या एस पी
अधिक ग्रामीण पोलीस आयुक्त ऑफिसला आलो होतो आज.
पोलीस आयुक्त ऑफिसला आले आणि त्या तिथे निवेदन दिलं माझ्यासाठी आणि हे मला पूर्णपणे न्याय देत आहे.
आज आम्ही इथं आयुक्त ऑफिसवर पीडित महिला बरोबर आलेलो आहोत की या मुलीला एक वेळेस न्याय मिळणं गरजेचं आहे आणि जे आरोपी खुलेआम फिरत आहेत त्यांना सुद्धा अटक व्हायला हवी. आणि आज पोलीस आयुक्त सरांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलंय की आम्ही शिरूर पोलीस स्टेशनला ही केस न पाठवता एलसीबीच्या ताब्यात देत आहोत आणि आरोपींना लवकरच अरेस्ट करण्यात येईल आणि ह्या मुलीला लवकर न्याय देण्यात येईल. आणि जर आचारसंहिता संपण्याच्या पहिले आरोपींना अरेस्ट करण्यात नाही आले तर आम्ही महिला मोर्चा नक्कीच काढू याचा इशारा देखील देत आहोत. आम्ही सर्व महिलांना एकत्र आणून एस पी ऑफिसवर मोर्चा करू, कारण की पहिले बी एक महिना पहिले एस पी सरांना एल सी बीच्या ऑफिसला आणि पोलीस आयुक्तालय यांनी ऍप्लिकेशन दिल्यावर सुद्धा आज पण हिला न्याय नाही मिळाला आहे. परंतु आज मी पुढे आलेली आणि मला वाटतं की आज यांनी या विषयावर लक्ष देऊन एलसीबीच्या ताब्यात ही केस दिलेली आहे आणि यापुढे लवकरच आरोपी जेलामागे असतील असं मला वाटतं. धन्यवाद.